नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज 17 सप्टेंबर आहे. आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. हा दिवस मराठवाड्यासाठी शौर्य, स्वाभिमान आणि पराक्रमाची आठवण करून देणारा दिवस आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, परंतु मराठवाड्यावर अजूनही निजामाची सत्ता होती. निजाम मराठवाड्यातील जनतेवर अत्यंत अन्याय व अत्याचार करत होता. या निजामशाहीच्या विरोधात मराठवाड्यातील सर्व जनतेने एकत्र येऊन लढा दिला. शेवटी 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तेव्हापासून आपण दरवर्षी 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.